नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
महिलांसाठी डिजिटल साक्षरता अभियानाचे आयोजन. रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी, स्वामी समर्थ डेव्हलपर्स आणि लोटस कम्प्युटर यांचा स्तुत्य उपक्रम. रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन संतोषजी खांडगे यांच्या विशेष सहकार्याने आणि स्वामी समर्थ डेव्हलपर्स, गणेश भेगडे ग्रुप तसेच लोटस कम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी डिजिटल साक्षरता अभियान बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता दिग्विजय कॉलनी, माय फर्स्ट स्टेप स्कूल शेजारी, हॉटेल शिवराज समोर, वडगाव येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे स्वागत युवराज पोटे यांनी केले. प्रास्ताविक रोटरी क्लब तळेगाव एमआयडीसीचे सचिव व प्रकल्प प्रमुख संदीप मगर यांनी केले. त्यांनी प्रकल्पाविषयी माहिती देताना सांगितले की, भारतामध्ये महिलांचे साक्षरतेचे प्रमाण 77% असले तरी डिजिटल साक्षरतेचे प्रमाण फक्त 33% आहे. त्यामुळे महिलांना डिजिटल तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी हे अभियान हाती घेण्यात आले आहे. या अभियानात महिलांना डिजिटल स्किल, मुलांच्या अभ्यासासाठी उपयुक्त तंत्रज्ञान, ऑफिस स्किल, डिजिटल इंडिया संबंधित कौशल्य, सायबर गुन्हेगारीविषयी जागरूकता तसेच एआय टूल्स याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सहप्रकल्प प्रमुख ज्योती नवगणे यांनी महिलांसाठी आवश्यक असणाऱ्या डिजिटल साक्षरतेचे महत्त्व स्पष्ट केले. काटकर मॅडम यांनी चॅट जीपीटीचा उपयोग महिलांनी आपल्या दैनंदिन जीवनात कसा करावा याविषयी माहिती दिली. सुजाता भेगडे यांनी महिलांना अभियानाचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचे आवाहन केले. प्रकल्प प्रमुख गणेश भेगडे यांनी मावळ परिसरामध्ये महिलांसाठी असे उपक्रम सातत्याने आयोजित करण्याचे आश्वासन दिले आणि सर्वांचे आभार मानले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी Rotarian Sandeep Magar, Rotarian Vincent Saler, Rotarian Ganesh Begade, Rotarian Jyoti Navghane, Rotarian Sachin Kolvankar, Rotarian Dasharath Jambhulkar, Rotarian Antosh Malpote, Rotarian Yuvraj Pote, Rotarian Hiraman Botre, Rotarian Jagannath Kale, Rotarian Rekha Begade यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या अभियानामुळे महिलांना डिजिटल जगात आत्मनिर्भर होण्यासाठी आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ मिळाले.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी, स्वामी समर्थ डेव्हलपर्स, भेगडे ग्रुप आणि लोटस कम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने मावळ तालुक्यातील खास महिलांसाठी डिजिटल साक्षरता अभियान हे राबवण्यात येत आहे.
मावळ तालुक्यातील महिलांसाठी आपण ॲडल्ट लिटरसीच्या अंतर्गत हा कार्यक्रम घेत आहोत. आपण पाहतो आहोत की भारतामध्ये महिलांचे साक्षरतेचे प्रमाण, जे रेग्युलर साक्षरता आहे, ती वाढलेली आहे. साधारण ती 77% पर्यंत आहे. पण आता खरी गरज आहे ती डिजिटल लिटरसीची आहे. ते महिला डिजिटल साक्षर होणं गरजेचं आहे आणि ते जर प्रमाण आपण भारतामध्ये पाहिलं तर ते फक्त 33% आहे. मग हे प्रमाण वाढवण्यासाठीच आम्ही हा आजचा खास कार्यक्रम घेत आहोत. महिला जर डिजिटल साक्षर झाल्या तर घरातले पण सगळे डिजिटल होतील आणि त्याचा वापर हा चांगल्या गोष्टींसाठी होईल. म्हणून रोटरी क्लब, स्वामी समर्थ डेव्हलपर्स, भेगडे ग्रुप आणि लोटस कम्प्युटर यांच्या माध्यमातून एक अतिशय उत्तम असा उपक्रम मावळ तालुक्यातील महिलांसाठी आपण घेत आहोत आणि हा कार्यक्रम इथून पुढं हा खूप मोठ्या प्रमाणावर घेतला जाणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रोटरियन गणेश भेगडे, वडगाव. आज रोटरी क्लब तळेगाव दाभाडे एमआयडीसी नेहमीप्रमाणे समाजाच्या हिताचे सर्व प्रोग्राम घेत असतात. आत्ता आपण 2500 रुपये किमतीचा आपण डिजिटल साक्षरता मोहिमेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींसाठी, महिला भगिनींसाठी ही ॲप आपण मोफत देत आहोत. त्यामुळे त्यांचा बऱ्याचशा प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. जी सायबर क्राईम होतो, फसवणूक होती, आर्थिक फसवणुकीच्या त्या महिला भगिनी आपल्या वाचणार आहे. तुम्ही ओला, उबेर बुक करू शकता, लाईट बिल भरू शकता, त्याच्यानंतर तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट पाहू शकता, आधारच्या ऍड्रेस ह्याच्यातनं बदल करू शकता. तर बऱ्याचशा शासकीय आणि मुलांच्या अभ्यासामध्ये याचा बराच फायदा होतो आहे. त्याचबरोबर तुम्हाला PDF to JPG आणि JPG to PDF अशा बऱ्याचशा गोष्टीचा फायदा होतोय. यामुळं मुलांच्या अभ्यासामध्ये आणि महिलांना घरगुती कामामध्ये पण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये साक्षर झाले तर फायदा होणार आहे. महिला शिकली तर घर शिकल्यासारखं होतं, म्हणून महिला शिकली पाहिजे आणि सक्षम झाली पाहिजे. यासाठी आपण रोटरी क्लब तळेगाव दाभाडे व स्वामी समर्थ डेव्हलपर्स वडगाव मावळ यांच्या वतीने हा संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आपण घेत आहोत.
या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी, स्वामी समर्थ डेव्हलपर्स, श्री गणेश भेगडे ग्रुप आणि लोटस कम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी खास डिजिटल साक्षरता अभियान हा अनोखा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या प्लॅटफॉर्मचा वापर करतो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर जो करत असतो, त्या संदर्भात अतिशय सुंदर माहिती या अभियानामध्ये देण्यात आली. मग त्यामध्ये AI सारखे एक उपक्रम असेल किंवा ChatGPT असेल, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण वेगवेगळ्या गोष्टींचं बुकिंग जे करत असतो, गॅस बुकिंग असेल, तिकीट बुकिंग असेल किंवा अन्य ऑनलाईन बँकिंग आपण करतो, या सर्व संदर्भात आपण आजकाल ऐकतो की अनेक सायबर गुन्हे घडत आहेत. तर या संदर्भात सुद्धा आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे आणि या ॲपचा वापर सावधतेने करून कसं आपलं काम सोपं केलं पाहिजे, या संदर्भात सुद्धा अतिशय सुंदर माहिती या कार्यशाळेमध्ये घेण्यात आली. मी स्वतः एक शिक्षिका आहे. या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल वडगाव मावळ या ठिकाणी मी शिक्षिका म्हणून काम करत आहे. त्या आमच्या या क्षेत्रामध्ये सुद्धा या डिजिटल साक्षरता किंवा अध्यापनामध्ये आम्हाला या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सचा वापर करावा लागतो, तर तो कशा पद्धतीने आणखी प्रभावीपणे करता येईल हे सुद्धा या कार्यशाळेमध्ये मला कळालं. या ठिकाणी आम्हाला या कार्यशाळेमध्ये 2500 2500 रुपये किमतीचं ॲप या ठिकाणी मोफत देण्यात आलेलं आहे, ज्याचा उपयोग निश्चितच आम्हाला आमच्या वेगवेगळ्या कामांसाठी, दैनंदिन कामांसाठी करता येणार आहे. त्याबद्दल खरोखर सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. आणि
आज रोटरी क्लब ऑफ MIDC आणि स्वामी समर्थ भेगडे डेव्हलपर्स आणि लोटस कम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज येथे डिजिटल साक्षरता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत सर्व महिलांना घरगुती कामं करताना या डिजिटल ॲपचा कसा उपयोग होईल हे व्यवस्थितरित्या समजून सांगण्यात आले. म्हणजे जर गॅस बुकिंग असेल किंवा आपलं ओला बुकिंग असेल, अशा साध्या साध्या गोष्टीसाठी सुद्धा आपण आपल्या मुलांवर डिपेंड राहतो किंवा दुसऱ्यावर डिपेंड राहतो. तर ह्याचं मुख्य कारण हेच असतं की महिलांना असं वाटतं ही गोष्ट अवघड आहे, त्यामुळे महिला काय करतात की दुसऱ्यावर डिपेंड राहतात. तर ते डिपेंड न राहता स्वतःची कामं स्वतः करता कशी येतील आपल्याला आणि आपल्याला या गोष्टी दैनंदिन लाईफमध्ये कशा युजफुल राहतील ह्याचं व्यवस्थित प्रशिक्षण या ॲपद्वारे आम्हाला सगळ्यांना समजून सांगण्यात आलं. आणि या ॲपची किंमत 2500 रुपये आहे, पण इथे सर्व उपस्थित महिलांना ते मोफत देण्यात आलं. तर मी सर्व महिलांना सांगू इच्छिते की हे ॲप घेऊन आपण आपलं दैनंदिन लाईफ हे अतिशय सुखकर करू शकतो. तर सर्व महिलांना मी आवाहन करते की हे ॲप आपण सर्वांना उपयुक्त असल्यामुळे आपापल्या सोयीसाठी सर्वांनी ते डाउनलोड करून घ्यावं आणि त्याचा आपला जीवनात उपयोग करून घ्यावा.
नमस्कार. रोटरी क्लब ऑफ तळेगाव MIDC आणि स्वामी समर्थ डेव्हलपर्स, गणेश भेगडे ग्रुप व लोटस कम्प्युटर याच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी महिला डिजिटल साक्षरता हा कार्यक्रम पार पडत आहे. मी सौ ज्योती उमेश नवघणे या रोटरी क्लबमध्ये रोटरियन असून आजच्या प्रकल्पाचे प्रमुख आहे. मी या ठिकाणी बसलेल्या सर्व महिलांना हे सांगू इच्छिते की आत्ताच जे मॅडमनी आपल्याला डिजिटल साक्षरतेबद्दलची जी माहिती दिली किंवा आता जे आपण प्रशिक्षण घेतलं, या ॲपची जी माहिती आपण घेतली, खरं तर आतापर्यंत आपण साक्षरता हा एक शब्द ऐकत आलो किंवा आतापर्यंत साक्षरता का पाहिजे हे पाहत आलो, पण आज जग बदललंय, 21व्या शतकात जर आपण पाऊल ठेवलंय तर डिजिटल साक्षरता किती महत्वाचं आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. आज प्रत्येक गोष्ट जी आपल्याला माहिती नाहीये, मोबाईलमधली असेल, कम्प्युटरमधली असेल, लॅपटॉपमधली असेल, ती आपण एखाद्या सायबर ऑफिसमध्ये जातो किंवा मुलांना विचारतो किंवा गुगलवरती वगैरे सर्च करतो आणि काही वेळेला आपल्याला भीती पण वाटत असते की हे मला नाही जमलं तर, माझ्याकडनं काही चुकलं तर, चुकून एखादं बटन दाबलं, माझे नको ते डिटेल्स शेअर झाले तर, किंवा कुठला OTP आला आणि आपण तो शेअर करायचा नाही करायचा, अशा खूप साऱ्या संभ्रमात असल्यामुळे आपण या गोष्टीपासून दूर राहतो. आणि मला असं वाटतं की असं न करता आज जर दुनिया बदलत चालली आहे, जग अपडेट होत चाललंय, तर आपण या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक महिलेने सुद्धा स्वतःला अपडेट केलं पाहिजे, आपण अपग्रेड झालं पाहिजे आणि त्यासाठी या ॲपचा आपल्याला खूप छान पद्धतीने उपयोग होणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.